आता इथे बग्गीमध्ये पुन्हा वास्तव्यास आलेले आहेत, बोलबाला झालेला आहे गावामध्ये. गावातली माणसं आता पिसाट म्हणत नाहीत, आता मणिराम मन्या, पिसाटचा मन्या, मन्याचा मणिराम, मणिरामचे मणिराम बाबा आता बग्गीमध्ये, असं नामाभिधान झालं त्यांचं. तर त्या गावामध्ये एक जोशी नावाचे असे व्युत्पन्न ब्राह्मण होते, पण ते श्रीमंत पण होते त्याच पद्धतीने, आणि अतिशय बडप्रस्थ होतं बग्गीमधलं ते. तर त्यांच्या घरी एकदा फिरत फिरत मणिराम बाबा जाऊन पोहोचले त्यांच्या दारामध्ये, जोशांच्या. असं हवेलीसारखंच ते घर असलं पाहिजे, वाडा हुडा म्हणतो आपण तसं. तर त्या जोशांच्या पत्नीला काहीतरी शारीरिक आणि मानसिक व्याधी होती. ते तिचं वर्तन त्या व्याधीमुळे इतकं काही असं बिकट झालेलं होतं की ती काय करते काय नाही, तिला पण असाच तो सगळा आजार झालेला होता, संभ्रमित अवस्था होती तिची, पण तरी सुद्धा ती थोडीफार तरी भानावर होती. मणिराम बाबा जेव्हा दारामध्ये येऊन उभे राहिलेत हे त्या बाईनी बघितलं, जेव्हा तिने माझघरातनं बघितलं असेल, कुठून बघितलं असेल, माडीवरनं बघितलं असेल, ती धावत धावत बाहेर आली. वास्तविक त्या काळी स्त्रियांनी चटकन असं ओसरीवर पडवीवर यायचं नाही, अंगणात यायचं नाही, मुख्य प्रवेशद्वारामध्ये दिवसा रात्री कधी यायचं नाही, असा मुळे एक सामाजिक दंडकच काहीतरी होता. पण तो मोडून ती अक्षरशः धावत धावत त्या दरवाजाच्या बाहेर आली, मुख्य प्रवेशद्वाराच्या त्या वाड्याच्या, आणि अक्षरशः तिने मणिराम बाबांच्या पायावर लोटांगण घातलं. तेव्हा बाबांनी एकच कृती केली, त्यांच्या हातात नेहमी एक झोळी आणि काठी असायची. त्यांनी ती काठी साडकन त्या जोशांच्या पत्नीच्या पाठीवरती मारली, इतक्या जोरात प्रहार केला. पण ती जी वाकलेली होती पायावरती, तिने जे लोटांगण घातलं होतं ती तशीच होती. पण आता हे जोशी मातब्बर आसामी होते, त्यांच्याकडे जे कामाला माणसं होते त्याच्यात एक दिवाणजी होते. दिवाणजी म्हणजे हे सेक्रेटरी आली जे म्हणतात तसं ते पद, त्याला दिवाणजी पूर्वी म्हणत असत, की त्या सेक्रेटरीची जी कामं असतील ती सगळी त्यांनी करायची असतात. मग त्याच्यामध्ये अकाउंट्स पासून सगळ्या डिपार्टमेंटमध्ये, वाड्या हुड्याच्या सगळ्या व्यवस्थेमध्ये, एकंदर त्या कुटुंबामध्ये हे मॅनेजर किंवा सेक्रेटरीचं काम करणं, मॅनेजर आणि सेक्रेटरी अशा दोन पोस्ट एकाच पोस्टमध्ये ती दिवाणजीचं पद. तर त्या जोशांकडे जे दिवाणजी होते त्यांनी ते बघितल्यानंतर त्यांना अतिशय मनस्वी संताप आला की अरे मालकीणबाई आहेत, हा एवढ्या मोठ्या मातब्बर आसामीची पत्नी आहे आणि मालकीणबाई आहेत आपल्या, आणि त्यांच्या पाठीत हा माणूस काठी मारतो म्हणजे काय जोरामध्ये, वास्तविक त्यांनी तर तुमच्या पायावर लोटांगण घातलेलं आहे, मग हे प्रकार तरी काय आहे. त्यांना प्रचंड राग आला, संताप आला आणि ते तिथून त्यांचे तिथे ते ओसरीवरती जे काही डेस्क वगैरे त्यांची बसायची जागा होती दिवाणजींची, ती जागा सोडून ते धावतच तेही बाहेर आले आणि त्यांनी अदवा तदवा मणिराम बाबांना बोलायला सुरुवात केली, धक्काबुक्की केली, शिव्यांचा सपाटा लावला आणि त्यांच्याच हातातली ती काठी त्यांनी हिसकावून घेतली त्या दिवाणजींनी आणि त्या काठीनी यथेच्छ मणिराम बाबांना मारायला सुरुवात केली. आता हा काय गडबड आहे, काय गोंधळ आहे? तर ते जोशी जे होते गृहस्थ, जे ज्यांचं हे सगळं साम्राज्य होतं, ते आतमध्ये देवपूजेला बसलेले होते. त्यांच्या कानी हा सगळा जे काही प्रकार चाललाय, आरडाओरडा आणि त्या शिव्यांचा सपाटा, दिवाणजींना झालं तरी काय म्हणून ते पूजा सोडून तसेच बाहेर आले आणि त्यांना हे सगळं दृश्य दिसलं अघटित की आपली बायको लोटांगण घातलेल्या अवस्थेत आहे आणि दिवाणजी आपले मणिराम बाबांना धक्काबुक्की करतायत, काठीनी मारतायत. तेव्हा त्यांना असं विचित्र वाटलं की हे काय अघटित. आणि ते तसेच सोहळं नेसलेले बाहेर आले अंगणामध्ये, बाहेरच्या प्रवेशद्वारातनं रस्त्यावर आले जिथे ही मारामारी चालली होती. त्यांनी ती काठी त्या दिवाणजींच्या हातातून हिसकावून घेतली, त्यांना लोटून दिलं. अरे काय करताय तुम्ही, हे कोण आहे? मणिराम बाबा आहे, तुम्हाला कळत नाहीये का? दिवाणजी म्हणतात पण त्यांनी मालकीणबाईंच्या पाठीत काठी हाणली, मग ह्या माणसाचं काय आरती ओवाळायची का, वगैरे वगैरे पुष्कळ काही झाली बाचाबाची तिथे. पण जोशांच्या हस्तक्षेपामुळे ते सगळं थांबलं प्रकरण. पण झालं असं की त्या जोशींबाई होत्या ज्यांनी त्यांना नमस्कार केला होता, त्या काठीच्या एका प्रहाराने त्यांची शारीरिक आणि मानसिक व्याधी जी काय होती ती तिथल्या तिथेच निमाली होती. पण आता असं झालं की हळूहळू ती जी वक्रदृष्टी होती ना काळाची, ती दिवाणजींकडे वळली आणि दिवाणजींना महारोगाचा प्रादुर्भाव झाला आणि त्यांचं इतकं काही अवस्था झाली म्हणजे अल्पावधीतच त्या जखमा, ते पू, त्याच्यानंतर त्याच्यावर बसणारे किडे वगैरे इतक्यापर्यंत त्या दिवाणजीची अवस्था झाल्यानंतर दिवाणजीच्या घरच्या मंडळींनी त्यांना घराबाहेर काढलं, हाकलून दिलं अक्षरशः. जो कोण होता आणि तो काय झाला, केवळ एका संताला धक्काबुक्की केली, मारलं, शिव्या दिल्या म्हणून. आणि मग त्यांची अवस्था अशी झाली की त्यांना अन्नाला मोताज झाले दिवाणजी. आणि मग ते गावामध्ये भीक मागत फिरू लागले, कोणीतरी दया येऊन त्यांना तो भाकर तुकडा देत असत वगैरे. आणि इकडे असं झालं की दिवाणजींचा जो मुलगा होता घरामध्ये, त्यांच्या घरात, तो मोठा मुलगा त्यांचा अचानक काही कारण नसताना मरण पावला आणि अक्षरशः दिवाणजीच्या घराला भिक्षेची वेळ आली. घरादारावरती नांगर फिरवावा अशी परिस्थिती त्या दिवाणजीच्या घराण्याची तिथे झाली, केवळ एका संतांना त्रास दिल्यामुळे, मारल्यामुळे. आता संत मंडळी वास्तविक दयाळू असतात. ती काय म्हणतात की ठीक आहे, तुला काही माहिती नाही पण तू मला मारलेस. आता इथे संभ्रम असा पडू शकतो की गजानन महाराजांना सुद्धा पाटील बंधूंनी मारुतीच्या मंदिरात श्रावणाच्या उत्सवामध्ये उसाच्या मोळीनी ऊस आणून मोळीनी आणि त्यांच्या अंगावर ऊसाचे प्रहार करून त्यांना अक्षरशः ओंब्या जशा झोडतात शेतामध्ये खळ्यामध्ये त्या पद्धतीने मारलं होतं. मग तेव्हा जर महाराज असं म्हणाले असते की ह्या पाटील वंशाचा निर्वंश होईल कारण मला त्यांनी मारलंय, पण तिथे तसं झालं नाही. प्रसंग एकच आहे, मार खाण्याचा किंवा त्याला अरे गण्या खातोस का ताक कण्या, अरे पिशा गण्या, असं पाटील मंडळींची ती बंधू सगळे पाटील मंडळी त्यांना म्हणत होती की नाही. तर तो मार खाऊन सुद्धा गजानन महाराजांनी त्या पाटील वंशावर कृपाच केलेली आहे. त्यांना उलट ती मोळी पिळून तो रस प्यायला दिला प्रसादाचा. मग इथे मार खाल्लेलाच आहे ना. पण संत पुरुषांचं कसं असतं गणित, की त्यांना हे माहिती असतं की आपण मार खातोय, आपल्याला मार दिलाय, पण जो मारतोय त्याचा जर कर्मभोग आणि त्याचे अक्षरशः दुष्कर्म किंवा त्याचं दुर्दैव, हा शब्द तिथे योग्य आहे, त्याचं जर दुर्दैव तिथे जर उभं राहिलं असेल तर संत मंडळी ही दयाळूच असतात. मारलं तरी ते काही तुमच्यावरती अवकृपा करत नाहीत, कृपाच करतात एक प्रकारे. पण इथे त्या दिवाणजीचं मागच्या जन्मातलं जे काही वाईट कर्म होतं ते तिथे उभं राहिलं, दुर्दैव उभं राहिलं आणि म्हणून ती परमेश्वरांनी त्याला दिलेली शिक्षा असं म्हणून त्याला तो महारोगाचा प्रादुर्भाव झाला किंवा एकंदर त्याच्या घराण्याचा निर्वंश व्हायची पाळी आली. घरादारावरती नांगर फिरला, दारिद्र्याने त्याच्या घराचा आसरा घेतला. आता संतांचा हा नाईलाज असतो. त्यांना हे आवडतं का असं की एखाद्या माणसाचे संपूर्ण वाताहात होणं? त्यांना नाही आवडत. पण ते त्या क्षणी गप्प का बसतात? कारण त्यांना ते सगळं दिसत असतं की ह्याचं कोणतं मागच्या जन्मीतलं नेमकं कर्म इथे उभं राहिलंय मला मारल्यामुळे, किंवा मला मारल्यामुळे हा मी नसतोच ना तिथे.
पण शेवटी परमात्म्याने पाठवलेला तो अंशरूप परमात्माच आहे ना. मग त्याला तो त्रास झाल्यानंतर पूर्ण अंशाने जो परमात्मा विकसित आहे, विलसतो आहे, त्यालाही तो त्रास होणारच ना. मग त्यांनीही सगळं त्याचं जे दिवाणजींचं जे काही सगळं पूर्व सुकृत पूर्व संचित जे काय होतं त्या संचिताप्रमाणे आणि त्यांचं जे दुर्दैव उभं ठाकलं होतं त्यांच्या ठिकाणी, त्या दुर्दैवाप्रमाणे त्यांना हा त्रास झाला. वास्तविक मणिराम बाबांनी मुळीच अशी इच्छा केली नाही की तू मला मारलंयस तर तुला निश्चितच शिक्षा झाली पाहिजे. त्यांनी काही केलं नाही. शिक्षा दिली ती परमात्म्याने आणि ती परमात्म्यानी अशा पद्धतीने दिली की जणू काही तो धडाच होता की अरे काय अवस्था आली आहे शरीराची. रोग बाईचा गेला, त्यांना काही महारोग नव्हता जोशीबाईंना, पण जो काही त्यांना व्याधी होती शारीरिक मानसिक ती गेली, पण ह्यांना मात्र महाव्याधी जडलेली आहे. आता हे अशा घटना घडतात संत चरित्रामध्ये. म्हणूनच प्रत्येक वेळेला आपण असं सांगत असतो किंवा सगळीच मंडळी सांगतात, सगळी जाणती मंडळी सांगतात की अरे बाबांनो, तुम्हाला जर एखाद्या संतांबद्दल राग येत असेल, त्यांचं काहीही पटत नसेल, त्यांचं चरित्र खोटं आहे असंही तुम्ही जर म्हणत असाल किंवा एकंदर तुमच्या डोक्यामध्ये तिडीक उत्पन्न होत असेल अशा संतांविषयी, तर तुमची ती तिडीक, तुमचं ती नाराजी, तुमचे ते त्याबद्दल असलेली नकारात्मकता तुमच्याच आतमध्ये दाबून ठेवा किंवा त्याचा हातावर पाणी सोडून ती त्याचा निचरा करून टाका. पण संतांना त्रास द्यायला जाऊ नका, मनोमन शिव्या देत मुळीच देऊ नका. कधीही संतांच्या बद्दल वाईट वाकडा शब्द बोलू नये. आपल्याला त्याची जर काही माहिती नसेल तर. माहिती आहे तुमचे कोणते संत आहेत. मी हे उदाहरण सांगितलेलं आहे या गाथेमध्येच, या संपूर्ण सिरीजमध्ये, की त्या माणसाने कसं म्हटलं की अरे तो कोण गजानन महाराज तुमचा, तो फुक्या, माहिती आहे मला काय तो फुक्या. त्याला गजानन महाराजांना फुक्या म्हटलं होतं त्यांनी. वास्तविक महाराज 1910 साली समाधीस्थ, ही घटना 2000 सालानंतरची. तर त्या फुक्या म्हटल्यानंतर सुद्धा त्या मनुष्याची काय वाताहत झालेली आहे, शारीरिक मानसिक. पैसा असूनही सुख नसल्यासारखी अवस्था आहे, पैसा असूनही तो आता उपयोगाला येत नाही. अशी जेव्हा त्याची सैरभैर अवस्था झाली तेव्हा मला ते लक्षात आलं आणि माझ्याजवळच त्यांनी हे उद्गार काढलेले होते.
ही आजची त्याची परिस्थिती पाहिल्यानंतर खरोखर ही प्रचिती येते की तुम्हाला जर नाही ना आवडत आहे काही, बऱ्या वाचे काय वेचे, कशाला वाईट बोलायचं, बरं तरी बोला काहीतरी, किंवा अनुल्लेख करा त्यांचा की नाही बाबा आपल्याला काही पटत नाही. इतक्या साध्या सोप्या गोष्टीमध्ये बोलता येतं की नाही, असेल तुमचे महाराज मला पटत नाही, इतकं साधं, पण एवढा रुजुता असते कुठे कोणाच्यामध्ये. अहंगंड असतो, इगो असतो, फणा काढून उभारलेला अहंकार. मग त्या अहंकाराच्या वाऱ्यामध्येच, त्या वावटळीमध्येच ही माणसं फिरत असतात. त्यामुळे होतं असं की हे असे शब्द उच्चार काढले जातात आणि मग भोगवटा पदरी येतो. पण तरी सुद्धा महाराज उदारच आहेत. महाराज संत मंडळी सगळी ही कृपाळू आहेत, त्यांना षड्रिपू चिकटतच नाहीत मुळी, कारण ते षड्रिपूंच्या पलीकडचे आहेत. मग क्रोध हा एक प्रकारचा रिपूच आहे ना षड्रिपूमधला. मग तो क्रोध तरी त्यांच्या त्या क्रोधाचा तरी कसा प्रादुर्भाव या संत मंडळीमध्ये असेल. संत मंडळी ही नेहमी एक उत्तम उदाहरण म्हणजे शब्द द्यायचा म्हणजे हंबल, हा जो शब्द आहे मराठीतला, ते हंबलच असतात संत मंडळी सगळी. तर आपण हंबल म्हटलं की आपल्याला फार लवकर कळतं, दयाळू, कृपाळू, शांत शांत मनोवृत्तीची असं आपल्याला सांगितलं तर फार चटकन लक्षात येत नाही. ते हंबल आहेत बरं का, म्हटलं हा बरोबर कळलं, आता हंबल आहेत म्हटल्यावर कळलं काय. अशी आपली स्थिती आहे आजकालची. तर असो, तर संत मंडळी ही कधीही क्रोधाच्या प्रादुर्भावामध्ये येत नाहीत, कारण ते षड्रिपूंपासून परे असतात. पण ते काय करतात, ते अलिप्त राहतात. या अशा घटनांनंतर मुकाट्याने मार खाल्ला जातो, अलिप्त राहतात. पण जे आपण उहापोह केला की दुर्दैव आणि कर्मभोग एकाच वेळेला उभं ठाकलं त्या व्यक्तीच्या, तर मात्र हे अशी अवस्था होते. तिथे संत मंडळींना सुद्धा ते आवडत नाही खरं म्हणजे, हे अशी दुर्दशा झालेली. पण ते परमेश्वरी इच्छेवरती तो भाग सोडून देतात. मणिराम बाबांनी इथे हेच केलं, शांत बसणं पसंत केलं. त्यांना काय अशक्य होतं, मेलेलं कुत्रं जे त्यांनी जिवंत केलं, त्याच्यानंतर मेलेला पक्षी ज्यांनी जिवंत करून उडायला लावला, त्यांना ह्या दिवाणजींचा महारोग हारून त्याला पूर्ववत करणं अशक्य होतं का? पण त्यांनीही एक तत्व पाळलं की हा ईश्वराघरचा न्याय आहे, त्या ईश्वराघरच्या न्यायामध्ये सुद्धा आपण ढवळाढवळ करायची नाही, जरी आपण त्याचा प्रतिनिधी म्हणून अवतार कार्यात आलेलो असलो तरी सुद्धा. तो ईश्वराचा न्याय आहे, त्याचा त्याला न्याय निवाडा करू दे. मग तो पुढच्या जन्मात दिवाणजींचा न्याय निवाडा होतो का त्याच्यानंतर 100 जन्मानंतर होतो, हे तो परमात्मा पाहून घेईल. की माझ्या अंगात जरी सामर्थ्य असलं, माझ्याकडे संजीवनी विद्या असली की ही सगळी प्राणी मात्र जे मेलेले जिवंत करणं, तर मी हे करू शकतो की सहज, पण त्यांनी ते नाही केलं. ते तटस्थ राहिले, अलिप्त राहिले. हेही उदाहरण संतांच्या बाबतीत घेण्यासारखं आहे. आपल्या मनुष्य प्राण्यांना कसं झालंय, नको तिथे सगळीकडे, नको तिथे नाही, नको तिथे पण, नको असेल तिथे पण, आणि नको असेल तिथे कोणी न सांगता सुद्धा पण, प्रत्येक गोष्टीत लुडबुड करायची आपल्याला सवय लागलेली आहे. माझं मत मी दिलंच पाहिजे चार लोक बोलत असताना. हे जे काय आहे त्याच्यामध्ये आपल्याला अलिप्त राहता येतं का, ह्याचा जर आपण शोध घेतला तर आपल्याला अलिप्त राहता येणं शक्य असूनही आपण काहीही कारण नसताना नको तिथे सल्ले देत असतो, नको तिथे प्रत्येक गोष्टीत नाक खुपसत असतो की मीच सर्वज्ञ, मलाच सगळं कळतं. मग ती टेक्निकल गोष्ट असो, इंजिनिअरिंगची गोष्ट असो, मेडिकल सायन्समधली गोष्ट असो, बाउंड्री बाउंड्रीला फिरणारी अनेक मंडळी सल्ला देणारी असतात. वास्तविक एखाद्या डॉक्टरला सुद्धा एखादा माणूस सल्ला देतो, अहो वेलची आहे. आमच्याच फॅमिली डॉक्टरला एका माणसाने सांगितलं होतं, वेलची खाणार का? ते डॉक्टर आमचे म्हणाले नको, नको आहे मला वेलची. तर हा माणूस त्यांना म्हणतो, अहो खा, प्रकृतीला चांगली असते आणि वेलची लिक्विड आहे हो. आता हे सांगणं एखाद्या प्रतिथयश अशा डॉक्टरला कितपत योग्य आहे? म्हणजे आम्हाला सगळंच कळतं, तर डॉक्टरनी वेलची नको म्हटल्यावर नको, वेलची सारखी ती गोष्ट त्यांना नको आहे, तुम्ही कशाला मग आग्रह करता आणि एवढं सगळं कशाला सांगता? आपलं ज्ञान पाजळायचं. वेलची लिक्विड आहे, यांना शहाणपणा कोणी करायला सांगितला होता? ही मुळातच अगदी काहीतरी विचित्र गोष्ट. म्हणजेच थोडक्यात सगळीकडे नाकं खुपसायची आपल्याला जी सवय लागली, संत मंडळी त्यापासून अलिप्त असतात आणि त्या अलिप्त राहून तो धडा असा देतात की बाबांनो तुम्हीही अलिप्त व्हायला शिका, विरक्त व्हायला शिका, स्वतःला विरक्तीच्या मार्गामध्ये आणा, अलिप्ततेच्या मार्गामध्ये आणा. आपोआपच तुम्ही जो तुमच्या अवतीभोवती चूळ बोळक्यांचा संसार मांडलेला आहे ना, की भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, मग तो अर्ध्यावर डाव मोडला तर तुम्हाला फार वाईट वाटतं, पण हा भातुकलीचा खेळ आयुष्यभर खेळायला तुम्हाला जो आवडतो त्याच्यामधनं तरी मन काढा, अलिप्त करा स्वतःला, विरक्त भावाने त्या खेळाकडे बघा. असं ही मंडळी स्वतःच्या उदाहरणावरनं सांगतात, कारण ते भाषण कधी करत नाहीत संत मंडळी, एवढं लक्षात ठेवा. की सत्संग फार मोठा केलाय, काहीतरी सांगत बसले. अलीकडच्या काळामधल्या सगळ्या गुरूंच्याकडे हे दिसून येतं, फार तासा तासाचे, चार चार तासाचे सत्संग केले जातात.
असो हा काळाचा महिमा आहे, काळातला बदल आहे. आजच्या गुरुतत्वाला ते मान्य असेलही किंवा असावं म्हणून ही भाषणबाजी चालते किंवा सत्संग चालतो. वास्तविक शांततेमध्ये जे अध्यात्म आहे, अलिप्ततेमध्ये जे अध्यात्म आहे, विरक्त भावामध्ये जे अध्यात्म आहे, त्यासारखं कुठेही अस्तित्वात नाही. श्रद्धेमध्ये आहे, आस्थेमध्ये आहे, भावामध्ये आहे, प्रीतीमध्ये आहे, या सगळ्यामध्ये ते अध्यात्म आहे. पण लक्षात कोण घेतो अशी आजकालची अवस्था आहे. किंवा आजकालच्या आध्यात्मिक गुरूंची अशीही धारणा असेल की अरे ह्या लोकांना तासभर प्रवचन दिल्याशिवाय यांना जमतच नाही, यांना काही कळतच नाही. त्यातले काही म्हणतात टाइमपास छान झाला आमचा, पण काहींना तरी कुठेतरी काहीतरी आतमध्ये रुजत असेल ऐकून ऐकून तरी सुद्धा. हेही याच्यामध्ये असू शकतं. गुरूंच्या बाबतीत काय असू शकतं, गुरुतत्वाच्या बाबतीत काय असू शकतं, काय नसतं, ह्याची कारण मीमांसा शोधण्याचं आपल्याला काहीही कारण नाही, आपला तो अधिकार पण नाही. मग झालं असं की कालांतराने रामजींना एक दिवस मणिराम बाबा म्हणाले की यंदाच्या कार्तिक वद्य अष्टमीस आम्ही वैकुंठास जाणार. आता हे ऐकल्यानंतर रामजीच्या शरीराचं पाणी पाणी झालं अक्षरशः, की काय आता हे अघटित. मग त्यांनी सर्व दूर ती बातमी पोचवली. ज्यांना ज्यांना मणिराम बाबा माहिती होते तिथे तिथे माणसं पाठवली. तेव्हा रामजीच्या डोळ्याला खळ नाही त्या दिवसापासून. महाराज मणिराम बाबा त्यांना म्हणतायत, अरे दुःख कसलं करताय, हा मृत्यूचा सोहळा साजरा करायचा आहे, आनंदाने साजरा करा, रडू नका, शोक करू नका. आणि मग त्यांनी रामजींना म्हटलं, राम्या तयारी कर. कसली तयारी करायची? तर महासमाधी घ्यायची मला, त्याची तयारी कर. आणि मग कार्तिक वद्य अष्टमीच्या दिवशी माध्यान्हीच्या वेळेला त्यांना स्नान घातलं गेलं मणिराम बाबांना, आणि मग त्यांना त्यांच्या आवडत्या त्या पलंगावरती गादीवरती आणून बसवलं गेलं. तिथे ते ध्यानस्थ बसले आणि रामजीला त्यांनी आपल्याजवळ बोलवलं आणि त्याला सांगितलं, बस माझ्या बाजूला. रामजीला त्यांनी त्या पलंगावर बसवून घेतलं. जरी पलंग आणि गादी रामजींनी दिलेली होती तरी त्याला तो कधीही तिथे बसत नसे, तो नेहमी जमिनीवरच बसत असे. त्या दिवशी मणिराम बाबांनी त्याला आग्रहाने आपल्या शेजारी बसवून घेतलं आणि आपल्या अंतरंगातल्या ज्या सगळ्या परमेश्वरी शक्ती ते जे घेऊन आले होते त्या सगळ्या शक्ती त्यांनी रामजीकडे संक्रमित केल्या. रामजीला त्या सगळ्या सिद्धी, विद्या आणि शक्ती त्यांनी देऊन टाकल्या. त्याच वेळेला आपली काठी आणि झोळी त्याच्या ताब्यात दिली आणि त्याला सांगितलं, ह्या वस्तूंना मरेपर्यंत जप, तुला काही कमी पडणार नाही. अक्षय अक्षय सुख जे म्हणतात ते तुझ्या दारामध्ये चालत येईल. हा अक्षय ठेवा आहे माझी झोळी आणि ही काठी. हे एवढं त्यांनी दिलं. आणि मग योग सामर्थ्यांनी त्यांनी आपला प्राण हा संक्रमित केला आणि समाधी अवस्था मध्ये ते लीन झाले. देहाचं चलनवलन बंद पडलं. मग कार्तिक वद्य अष्टमीच्या दिवशी हा जो अवतार कार्यामधला जो महात्मा होता, जे आत्मतत्व होतं, ते वैकुंठाला निघून गेलं, त्याच्या परमधामाला परत निघून गेलं. मग लोकांनी असा विचार केला की आता यांचा अग्निसंस्कार करायचा नाही, हे शरीर आपण समाधीच्या रूपाने जतन करूया. मग चंद्रभागेच्या त्या तीरावरतीच बग्गी गावामध्ये त्यांना समाधी देण्यात आली. इथेही समाधीचा सोहळा अतिशय थाटामाटात लोकांनी साजरा केला. गुलाल बुक्का उधळला, त्यांची मिरवणूक काढली, जशी गजानन महाराजांच्या अवतार कार्यानंतर, समाप्तीनंतर, समाधीनंतर ते झालं तशाच प्रकारे. आणि मग चंद्रभागेच्या तीरीच बग्गी येथे मणिराम बाबांना समाधी दिली गेली. आज तिथे त्यांचं समाधी मंदिर मठ अस्तित्वात आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी बग्गीला जाऊन त्या समाधीचं दर्शन जरूर घ्यावं. आता गजानन महाराजांचा आणि मणिराम बाबांचा संबंध कसा काय आला? तर मणिराम बाबा हे गजानन महाराजांपेक्षा वयाने बरेच मोठे होते. गजानन महाराज एकदा अचानकपणे बग्गीला आले आणि त्यावेळेला मणिराम बाबांच्या समोर जाऊन उभे राहिले आणि मग दोघं जण एकमेकाला निहाळतायत. बराच वेळ हे सगळं चालू होतं, एकही शब्द बोलला गेला नाही. पण ही या हृदयीचे त्या हृदयी जे काही चालू होतं ते अतिशय नेत्र म्हणजे पापणी न लवता ते स्थिर नजरेने दोघं जण एकमेकाकडे पाहत होते. आणि ते झाल्यानंतर जेव्हा गजानन महाराजांचं समाधान झालं हे सगळ्या भेटीचं, तेव्हा ते परत वळले आणि वळल्यानंतर जाताना एकच गोष्ट मणिराम बाबांना म्हणाले की आपल्या या भेटीची स्मृती कायम राहू दे, कायम असू दे, असं म्हणाले. आणि मग त्यांना म्हणाले की इतरांना म्हणाले, हा माझा मोठा बंधू आहे बरं का. गजानन महाराज सांगतायत मणिराम बाबांबद्दल, हा माझा मोठा बंधू आहे, हा थोर अधिकारी आहे. हे उच्चार एका अवलियानी, एका विभूतीनी दुसऱ्या विभूतीबद्दल काढावेत, ह्याच्यामध्येच मणिराम बाबांची श्रेष्ठता किती आहे हे दिसून आलं. आणि मग जेव्हा गजानन महाराज परत गेले निघून, तेव्हा मणिराम बाबांच्या डोक्यामध्ये ते वाक्य घोळत होतं. एकच वाक्य बोललेलं की आपल्या भेटीची स्मृती राहिली पाहिजे.
स्मृती ठेवा, राहिली पाहिजे असा आग्रह नाही, स्मृती ठेवा असं सांगितलं. आणि त्यावेळेला गजानन महाराजांकडे एकटक पाहताना मणिराम बाबांना त्यांच्या ठाई गणपतीचं विघ्नहर्त्याचं दर्शन झालेलं आहे. म्हणजेच गजानन महाराज हा गणपतीचा अवतार आहे अशी मणिराम बाबांची खूणगाठ पटली त्यावेळेला. आणि मग त्यांनी त्या वर्षीच रामजींना आज्ञा केली की रामजी, ह्या प्रसंगाची खूण आपल्याला जपायची, स्मृती ठेवायची. गजानन महाराज, रामजीलाही माहिती होतं गजानन महाराज कोण आहेत, किती थोरवी आहे त्यांची. मग त्यांनी म्हटलं काय करायचं बाबा? ते म्हणाले या वर्षी गणेश चतुर्थीच्या पासून, भाद्रपद शुद्ध चतुर्थीपासून आपण मठामध्ये इथल्या बग्गी इथे गणपती उत्सव साजरा करायचा. त्या प्रसंगाची म्हणजे गजानन महाराज भेटल्या प्रसंगाची स्मृती या पद्धतीने जतन करायची. त्या वर्षापासून ते आज तागायत गणेशोत्सव बग्गीला साजरा होतो. गजानन महाराज आणि मणिराम बाबा हे दोघंही आज आपल्यामध्ये नाहीत किंवा त्यांनी देह सोडून अनेक वर्ष झाली. गजानन महाराज 1910 साली समाधिस्थ झाले आणि मणिराम बाबा 1915 साली समाधिस्थ झाले. ह्या थोर विभूती अवतार कार्यामध्ये ह्या दुनियेमध्ये आलेल्या होत्या अनेकांचा उद्धार करायला, अनेकांना अध्यात्माच्या मार्गावर वळवण्यासाठी आणि जनप्रबोधन करण्यासाठी चमत्कार हे नकळत त्यांच्या बाबतीत घडत असतात, त्यांच्याकडनं घडत असतात. मी चमत्कार करतो म्हणून ते काही मंडळी ही चमत्कार करत नाहीत. पण मणिराम बाबांची ख्यातीच अशी होती, ते अतिशय कितीतरी प्रकारचे चमत्कार त्यांनी केले. हे चमत्कारी बाबा आहेत, त्यांच्याकडनं चमत्कार घडतात अशी ख्यातीच होती. तर या संत मंडळींच्या चरित्रांकडे बघितल्यानंतर आता गाथा गजाननाची या सिरीज मधलं हे शेवटचं संत चरित्र मी सांगितलं तुम्हाला. ह्यानंतर आपण जाणार आहोत ते कळसाध्यायाकडे, म्हणजेच ह्या गजानन विजय ग्रंथाचा दासगणू महाराजांनी लिहिलेला जो 21वा अध्याय आहे, शेवटचा अध्याय त्या पोथीतला, त्याला कळसाध्याय म्हणतात. कारण ह्या सगळ्या चरित्रावरती त्या अध्यायाने जणू काही कळस साधलेला आहे अशा पद्धतीने. तर तो कळसाध्याय काय आहे, त्याच्यामध्ये सुद्धा दासगणू महाराजांनी गजानन महाराजांच्या बद्दल काय लिहिलेलं आहे, त्यांनी समाधी घेतल्यानंतर सुद्धा कोणते चमत्कार घडले, त्याच्या काही ज्या छोट्या मोठ्या ज्या हकीकती आहेत त्यांचा अंतर्भाव त्या 21व्या अध्यायात केलेला आहे. ते काय आहे त्याचा आढावा आपण उद्याच्या भागापासून घेऊ. तोपर्यंत जय गजानन.
जय गजानन.